अरे दादा, हे काय घेऊन चाललात तुम्ही एवढं सगळं?
अहो, शेगडी तीन हजाराच्या वरची खरेदीवरती तुम्हाला कढई, Triply कढई, Lighter आणि एक गेम खेळल्यानंतर तुम्हाला इस्त्री Iron Free.
ओके,
त्याच्यावरती.
एवढं सगळं मिळणार याच्यासोबत, या शेगडी सोबत?
हा, एक तीन हजाराच्या खरेदीवरती तुम्हाला एवढी मोठी Offer चालू आहे.
अरे वा, पण हाय कुठे?
हे पहा, संकपाळ एंटरप्राइजेस.
अरे हे ओके, समोरच आहे काय? ठीक आहे ठीक आहे, जाऊन बघतो मी पण. चला तर बघूया सकपाळ एंटरप्राइजेस काय नक्की Offer काय आतमध्ये जाऊन बघूया आपण. अरे दादा, काय कसली Offer आहे तुमच्याकडे? बाहेर एक माणसाकडे बघितलं मी.
आमच्याकडे Offer हा भरपूर Offer आहेत आम्हाला. आमच्याकडे तर शेगड्यामध्ये डिस्काउंट आहेच, पण तुम्ही हजार तीन हजाराच्या वर शेगडी घ्याल तर हे ट्रायप्लायचं कढाई किंवा Fry Pan फ्री आहे.
ओके ओके, काय बोलता?
हा, जे मार्केटला तुम्हाला पंधराशेच्या खाली मिळत नाहीत. आणि शेगड्या बी तुम्हाला खूप सारे व्हेरायटी आहेत.
ओके
तुम्ही मॅट मध्ये घ्या, ग्लॉसी मध्ये घ्या, हेवी घ्या, दोन एम एम घ्या, अलग अलग व्हेरायटी जसं पाहिजे तसे तुम्हाला एकशे एक व्हेरायटी, दोन बर्नर असो, तीन बर्नर असो, तुम्हाला सगळ्या व्हेरायटी तुम्हाला याच्यामध्ये मिळतील.
ओके ओके,
तीन बर्नर मध्ये का एक सगळ्या ब्रँडमध्ये तुम्हाला अलग अलग क्वालिटी, जसा पाहिजे तुमचं किचन ओटीचं माप किती आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला अलग अलग सगळ्या मिळतील.
अरे बरेच सारे व्हरायटी आहेत.
तुम्हाला ग्लासमध्ये हवेत, तुम्हाला सगळ्या ब्रँडमध्ये वेगवेगळे तुम्हाला वरचे बटन, खालचे बटन, सगळे अलग अलग तुम्हाला व्हेरायटी गॅस स्टोव्ह मध्ये मिळेल. शेगड्या काचेमध्ये तुम्हाला शेगड्या काच खूप खराब होत असेल तर अगदी साफसफाईला बी इझी क्लीन साठी शेगड्या आहेत की ज्याच्यामध्ये बर्नर निघणारे आहेत, तुम्हाला सगळं रिमूव्ह होणार आहे, साफसफाईसाठी क्लीन आहे. तुम्हाला सगळ्या स्टीलमध्ये बी भारी भारी क्वालिटीमध्ये, ज्याच्यामध्ये काचल तुम्हाला वापरायचं नसेल तर ह्या अशा शेगड्या आहेत की ह्या स्टीलमध्ये तुम्ही पन्नास किलो शंभर किलो जरी ओव्हर ठेवलं तरी काही होणार नाही अशा शेगड्या आहेत.
आणि दादा अजून कुठली Offer आहे?
हे Offer आहे आमच्याकडे, एक गेम आहे, तुम्ही दहा चान्स तुम्हाला दिले, जर अगोदर हा फेस मॅच केला तर तुम्हाला एक बाराशे रुपयाची Iron Free आहे.
ओके, काय बोलता?
हा, त्याच्यानंतर परत तुम्ही गुगल रिव्ह्यू दिला तर दोनशे रुपयाचा Lighter, दहा रुपयामध्ये चार्जिंगचा Lighter फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. आणि हे सगळं घ्यायचं असेल तर आमचं कांदिवलीला हिंदुस्थान नाक्याला येस बँकेच्या बाजूला शोरूम आहे आणि ठाण्याला चंदनवाडीमध्ये आहे.